नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू होतोय आणि पावसाळ्याच्या हंगामामध्ये स्टफ्ड भाज्या म्हणजे मसाल्यांनी भरलेल्या भाज्या अगदी खाव्याशा वाटतात. तर आज आपण पाहूया मसाला दोडका भरलेला अगदी चमचमीत आणि स्वादिष्ट. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आपण अगदी गावरान कोवळी लुसलुशीत अगदी ही दोडकी घेतली आहेत आणि या प्रकारे आपल्याला थोड्याशा त्याच्या शिरा काढून घ्यायच्यात. आता अगदीच कोवळं दोडका असेल तर शिर काढण्याची तितकी गरज पडत नाही, परंतु थोड्याशा शिरा कधीकधी काढून घेतलेल्या ठीक आहे. यानंतर आपण इथे दोडक्याचे आपल्याला मोठ्या फोडी करायच्या, साधारण एक 2 ते 3 इंचाच्या. तर एका दोडक्याच्या साधारण 3 किंवा 4 या प्रकारे अशा फोडी होत आहेत आणि वांग्याला आपण देतो त्याप्रमाणे असे आपल्याला त्याचे उभे आणि आडवे असे 2 काप द्यायचे आहेत की ज्यामध्ये आपण आपला मसाला म्हणजे स्टफिंग भरणार आहोत आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. तर चवीच्या बाबतीत अगदी लाजवाब बनणारा हा दोडका तुम्ही देखील एकदा जर केला तर अगदी नेहमी करत राहणार आणि सगळ्यांना आवडणार हे सुद्धा. तर या प्रकारे आपण असे दोडक्याचे बारीक काप करून घेतलेत. इथे आपण साधारण 250 ग्रॅम दोडके घेतले आहेत आणि उभे आणि आडवे काप यासाठी द्यायचेत की मध्ये जर कीड वगैरे असेल तर ते आपल्याला दिसावे. आता यानंतर इथे एका कढईमध्ये आपण अगदी थोडंसं अर्धा पळी तेल घेतलं आहे आणि यामध्ये एक छोटासा कांदा बारीक उभा कापला आहे आणि आपल्याला डार्क रेड रंगावरती असा भाजून देखील घ्यायचा आहे. स्टफिंग करण्यासाठी, मसाला बनवण्यासाठी त्याची आपल्याला गरज पडणार आहे. त्याच कढईत पुन्हा थोडंसं तेल घेऊन आपण एक 5-7 खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा देखील आपण त्यामध्येच टाकला आहे आणि अगदी 2 टेबलस्पून इथे आपण तीळ वापरले आहेत. तर इथे तुम्ही तिळाच्या ऐवजी इथे खसखस देखील वापरू शकता. आणि या प्रकारे आपण हे एकदा मिश्रण चांगलं भाजून घेतलं आहे आणि आपल्याला मिक्सरमधून पाणी न टाकता या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो तेलात तळलेला जो कांदा होता तो ॲड करूया आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्सर केलं की आपलं हे स्टफिंग बिलकुल तयार असणार आहे. तर हे अगदी बारीक पण पेस्ट होत नाही याची, तर या प्रकारे हे बिलकुल राहतं. यासाठी कुठलाही ॲडिशनली काही टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला जे पदार्थ टाकायचे त्यामध्ये पहा 1 टीस्पून आपण घरचं तिखट टाकलं आहे. यानंतर इथे धना पावडर, यानंतर जिरा पावडर 1 टीस्पून आहे. यानंतर यामध्ये आपण 1 टेबलस्पून इथे गरम मसाला घेतला आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं थोडंसं मीठ, त्यानंतर कांदा लसूण मसाला इथे आपण 1 टेबलस्पून घेतला आहे आणि थोडंसं अर्धी पळी अगदी थोडंसं तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे की जेणेकरून स्टफिंग भरण्यासाठी व्यवस्थित त्याचा असा मुद्दा बनायला हवा.
कन्सिस्टन्सी अशी व्यवस्थित यायला हवी. आणि हे मिक्सचर या प्रकारे असं चांगलं एकदा मिक्स करून घ्या आणि आपलं स्टफिंग इथं बिलकुल तयार आहे. यानंतर दोडक्याच्या या फोडींमध्ये आपण आता हे स्टफिंग या प्रकारे दोन्हीही बाजूंनी आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि साईडनं या प्रकारे असं प्रेस करूया. तर एक एक करून आपण सर्व फोडींमध्ये स्टफिंग इथे भरून घेणार आहोत. आता इथे एक गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे की दोडके आपण चिरण्याच्याही अगोदर धुवून घेतले होते, कारण होतं काय की चिरल्यानंतर जर दोडके धुतले तर मग आतमध्ये जे पाणी राहतं तर त्यामुळे हे स्टफिंग जे आहे तर व्यवस्थित त्यामध्ये बसत नाही. तर या प्रकारे सगळे दोडके एकदा भरून घेतले आहेत आणि कढईमध्ये इथे आपण आता 2 ते 3 डाव साधारण 25 ते 30 ग्रॅम तेल घेतलं आहे, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग आणि अगदी फाईन बारीक चॉप केलेला बारीक कापलेला छोटासा कांदा आपण इथे तेलामध्ये एकदा चांगला परतून घेणार आहोत. तर कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 टीस्पून आपण हळद देखील टाकली आहे आणि आपल्याला यामध्येच आता या दोडक्याच्या स्टफिंग भरलेल्या फोडी आपल्याला एक एक करून सगळ्या ठेवायच्यात आणि याची आपण वाफ देखील काढणार आहोत. आता हे स्टफिंग जे आहे तर तुम्ही दोडक्याला वापरू शकता, हे स्टफिंग तुम्ही वांग्यालाही वापरू शकता किंवा इतर ज्या फळभाज्या आहेत की ज्या ज्यामध्ये स्टफिंग भरणं शक्य आहे तर त्या कोणत्याही भाजीला हे स्टफिंग वापरा तर अगदी अगदी त्याची चव जी आहे बिलकुल बेमालूम असणार आहे. तर एकदा थोडंसं आपण वाफ काढली त्याची. यानंतर थोडासा आपला जो मसाला उरला होता तो देखील पुन्हा त्यामध्ये ॲड करून द्या आणि थोडंसं मिक्स करून आता जे भरलेलं स्टफिंग आहे थोडं बहुत तर बाहेर येणार आहे, परंतु हरकत नाही, कारण तसे आपल्याला नंतर पाणी त्यामध्ये ॲड करायचंच असतं. अगदी उकळतं गरम पाणी आपण इथे टाकलं आहे, एक अर्धा ते पाऊण ग्लास. आता भाजी तुम्हाला घट्ट करायची आहे की पातळ करायची यानुसार तुम्ही थिकनेस ठरवू शकता, परंतु आपल्या फोडी इथं शिजलेल्या नाही आहेत अजून, त्यामुळं आपण थोडंसं पाणी इथे वाढवलं आहे, साधारण 1.5 ग्लास पाणी आपण यामध्ये टाकलं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला मंद आचेवरती याची 5 ते 7 मिनिटाची चांगली वाफ काढून घ्यावी लागेल. याची वाफ काढली की आपला हा चमचमीत मसालेदार दोडका इथं बिलकुल तयार आहे भरलेला. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशाच स्वादिष्ट रेसिपींसाठी kitchen SWAD tadka पाहत राहा.